ही जलवाहिनी आहे. हा काय आहे? पंपगृह आहे. आणि ही काय आहे? विहीर आहे. आणि या विहिरीमध्ये हे दोन काय आहे? पंप आहे, ज्या पंपातून आपल्या गावामध्ये पाणी सोडतात. हे पंप दोन कशासाठी लावले आहे की जर समजा एक पंप जर खराब झाला असेल तर गावाला रोज पाणी पुरवठा करावा लागतं, आहे की नाही? तर एक पंप जर खराब झाला असेल तर दुसऱ्या पंपाने गावामध्ये पाणी पुरवठा व्हायला पाहिजे. त्यानंतर ही वितरण व्यवस्था. आता ही टाकी जी आहे आपल्या गावातली, ही टाकी, या टाकीच्या आजूबाजूचा परिसर हा आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. काही काही ठिकाणी तिथे खताचे खड्डे असतात, काही काही ठिकाणी तिथे शौचालयाला लहान मुलं बसवतात, काही काही ठिकाणी कचरा तिथेच लोटतात, ज्यांचं काही घर वगैरे जवळ असेल ना, तर असं होऊ नये याची काळजी कोणाला घ्यायची आहे? तुम्हाला घ्यायची आहे. ठीक आहे. ही जी टाकी आहे या टाकीचं कंस्ट्रक्शन चांगल्या पद्धतीनं झालं आहे का, रंगरंगोटी झाली आहे का, कुठे स्क्रॅचेस नाही पडल्या पाहिजे, याच्यामध्ये रोज शुद्ध पाणी पुरवठा होतो आहे का, आपल्या गावातल्या जर समजा 4-5 एरिया असेल, किती म्हणजे गाव किती कुटुंबाचं असू शकतं, 200 कुटुंब असू शकते, 400 कुटुंब असू शकते, 500 कुटुंब असू शकते. प्रत्येकाला पाणी व्यवस्थितरित्या मिळून राहिलं का? कधी कधी काय होतं की उंच टेकडावर जर समजा एखादी एरिया असेल तर त्यांना पाणी पुरतं का बरोबर? नाही जात, पाणी पुरवठा बरोबर नाही होत, मग त्यांना पण पाणी पुरवठा व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर जर समजा दर 25 घराआड पाण्याचं टेस्टिंग व्हायला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कोणाला लक्षात ठेवायचं आहे, यावर तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे आणि यावर तुम्हाला काम करायचं. जर समजा गावामध्ये असं